नमस्कार मित्रांनो, आज आहे आपला दिवस तिसरा, डे थ्री. व्लॉग्स इथून पुढे कंटिन्यू करू. आता जातो शॉपवर आणि तिथून पुढे भेटूयात आपण नंतर. मग आता थोडा उशीर झाला आज बी, त्यामुळे निघतो लवकरच. आज जाता जाता घरचे म्हणते गण्याला सोडून जा म्हणून, त्यात गण्याला पिकअप केलं आणि आता गणूला घेऊन चाललो शाळेत. त्याच्यानंतर मग शाळेपाशी आलो, गणूला उतरवलं आणि त्याला आपलं शाळेत पाठवलं. तिथून पुढे मग मी त्याला शाळेत सोडून मी निघालो परत आपल्या दुकानात. त्याच्यानंतर आलो दुकानापाशी, मग दुकान ओपन केलं आणि तिथून पुढे काम चालू केलं. मग दुकानात आल्याच्या नंतर सगळ्यात पहिला आपला जो बोर्ड आहे बाहेरचा ठेवायचा तो बाहेर घेतला. त्याच्यानंतर परत आतमध्ये येऊन जो दुसरा एक टेबल आहे बसायचा तो बाहेर घेतला. सगळा सेटअप लावायची तयारी चालू केली, एक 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 एक. ते झाल्याच्या नंतर मग आपलं काउंटर वगैरे पुसून घेतलं, सगळा सेटअप लावायला चालू केलं. एक एक जागा पहिलं वरचं सगळं काउंटर पुसून घेतलं, परत आतमध्ये आलो, आतमधलं वगैरे सगळं पुसून घेतलं, क्लीन केलं. त्यावर आपली देवपूजा करायला बसली. देवाला देवा पेटवला, अगरबत्ती घेतली, अगरबत्ती पेटवली, ओवाळून आपलं अगरबत्ती वगैरे लावून देवपूजा पूर्ण केली. हे होते आपलं पहिलं कस्टमर आता स्पेशल दहीपुरी, चिंतामणी स्पेशल. आणि हा आहे आपला दाबेलीचा मसाला. त्याच्यानंतर त्या कस्टमरला आपण दही दही पाणीपुरी स्पेशल, आपली special S D P special dahipuri दिली. त्याच्यानंतर त्या कस्टमरला त्यानंतर आपलं सेकंड कस्टमर एक सुके भेळ आणि एक रगडापुरी दिली. त्याच्यानंतर अजून एक तिसरं कस्टमर आपलं लागोपाठ तिसरं कस्टमर होतं, त्यांना दोन भेळ, ओले भेळ दोन मस्तपैकी मसाला वगैरे मारून दिले. त्याच्यानंतर आपलं जे काउंटरवर का किरकोळ कचरा पडतो तो साफसफाई करून घेतली. त्याच्यानंतर आपलं दिवसभर असेच एक दोन एक दोन एक दोन कस्टमर करत राहिलो. पूर्ण कस्टमर एक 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 होत आले. त्याच्यानंतर मग हर्षा आला. हर्षा आल्या आल्या म्हणलं क्या बात आहे भाई, त्यांनी कारण माझ्या मनातलं ओळखलं. येता येता भाऊ चहा घेऊन आला होता माझ्यासाठी, स्पेशल चहा घेऊन आला प्यायला. मग त्याच्यानंतर चहा वगैरे वाटलं, त्यांनी चहा पेलो. त्याच्यानंतर पेटीएमवाले दोन भाऊ आले आपल्या एक वॉर्डमधले, पेटीएमचा बॉक्स वगैरे बॉक्स बनवून घेतला. त्याच्यानंतर शेवट सगळं, त्याच्यानंतर परत दोन चार कस्टमर केले. त्याच्यानंतर सगळं आवरून भांडी वगैरे घासून घेतले. त्याच्यानंतर भांडे आतमध्ये आणून परत काउंटरवर सगळे नीटनेटके लावले. एक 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 सगळं म्हणजे कसं नीटनेटकं लावायला लागतं ना, त्यामुळे ते नीटनेटके लावले. <clears throat> सगळं काउंटर वगैरे सगळं आवरून घेतलं. घरी काय घ्यायचे सामान, काय सामान उरले किंवा काय मटेरियल उरले ते घरी घेतले सगळं. त्याच्यानंतर मग आपलं लाईट वगैरे बंद करून शटर खाली ओढून शटर खाली ओढलं पहिलं. त्याच्यानंतर हर्षा म्हटलं थोडंसं व्हिडिओ काढ, तर मग व्हिडिओ काढत होता. मग ते लॉक वगैरे लावलं. त्याच्यानंतर हर्षा म्हटलं थोडं पान खायचं मला.
आईच्या गावात. कितीवर होते? ऐंशीवर.
म्हटलं चल भाऊ तुला खाऊ घालतो.
ये होता आपला दणका.
तिला पान खाल्लं. त्याच्यानंतर येता येता आपलं पिंपऱ्याच्या पंपावर हवा वगैरे टायर कमी तिथे हवा भरली.
डायरेक्ट ऐंशी. मागच्या किती काय म्हणजे मागच्या चेक कर.
तर मित्रांनो, आपण आता आपलं हॉटेल बंद करून घरी आलेलो आहोत. तर आजचा व्लॉग इथेच एंड होतोय. आवडला असेल तर नक्की फॉलो करा. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये.